नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. मांडा टिटवाळ्यात झाडे लावा झाडे जगवा उपक्रम. Republican Party of India Athawale गटाचे मांडा टिटवाळा शहर अध्यक्ष विजय भोईर मांडा पश्चिमेतील स्मशानभूमी सांगोडा रोड तसेच स्मशानभूमी इंदिरानगर मांडा टिटवाळा पूर्व येथे वृक्षारोपण करून झाडे लावा झाडे जगवा हा स्तुत्य उपक्रम रविवारी राबवला. सदरील उपक्रमामुळे एक चांगला सामाजिक संदेश त्यांनी यावेळी दिला. वृक्षारोपण करताना सोबत हरीश कांबळे, उपाध्यक्ष ठाणे जिल्हा युवक आघाडी आणि समीर वाझा, टिटवाळा शहर कमिटी सदस्य ससाणे इत्यादी कार्यकर्ते यांच्यासोबत हा उपक्रम राबवला. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.